नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय जान्हवी भाग बावीस. मागच्या भागात आपण बघितले जान्हवी आपली मैत्रीण माधुरीजवळ तिचा भूतकाळ सांगत होती. आता बघूया पुढे. मी आणि तृप्ती आता स्पर्धा परीक्षेच्या क्लासला जात होतो. तिचं इंटेन्शन वेगळं असलं तरी आम्ही नवीन काहीतरी शिकत होतो. तृप्ती त्या मुलाशी, राज त्याचं नाव, ओळख वाढवत होती. तो गेले वर्षभर क्लास करत होता, त्यामुळे त्याला बऱ्यापैकी अनुभव होता. फार छान समजावून सांगायचं आम्हाला. आमची तिघांची छान मैत्री जमली होती. मला पण आता इंटरेस्ट वाटत होता त्याच्यात. उत्तर काढण्याच्या शॉर्ट ट्रिक्स छान वाटत होत्या. नवीन घडामोडी आणि अवांतर वाचनाची पण सवय लागून घेतली होती. सहा महिने आमचा क्लास सुरू होता. तृप्ती आणि राज यांचं प्रेम प्रकरण सुरू झालं होतं, पण तो अभ्यासात पण तेवढंच लक्ष द्यायचा. तृप्ती राजमध्ये बिझी बिझी आणि मी अभ्यासात. एम पी एस सीची एक्झामला राजने आम्हाला दोघींना पण फॉर्म भरायला लावला. आम्ही तिघांनी ती एक्झाम दिली. राज आणि मी दोघं पण चांगल्या गुणांनी पास झालो, पण तृप्ती फेल झाली. मी पहिल्या प्रयत्नात पास झाले म्हणून राज माझं फार कौतुक करत होता. क्लासमधले सर पण आणि माझा पण उत्साह आता खूप वाढला होता. मी परत जास्त अभ्यास करू लागले. तृप्ती पण आता जरा अभ्यासाला लागली. राजची मला अभ्यासात खूप मदत होत होती, कारण मेन एक्झाम जास्त हार्ड असणार होती. पण माझा आत्मविश्वास वाढला होता. मला कुठल्याही परिस्थितीत अधिकारी बनायचंच आहे हे मी ठरवूनच टाकलं. मेन एक्झाम दिली. मी ती पण पहिल्याच प्रयत्नात पास केली. मला तर आनंद झालाच होता, पण माझ्यापेक्षा आनंद तृप्तीला झालेला. किती आनंदी होती ती माझ्यासाठी. राज पण पास झाला होता. आम्हाला दोघांना आता ट्रेनिंगला जायचे होते. राज सोबत होता म्हणून मी रिलॅक्स होते, पण तृप्ती एकटी राहणार होती. राज आणि या तृप्तीच्या लग्नाची बोलणी चालू होती. राजच्या घरून विरोध नव्हताच. तृप्तीच्या घरी पण राज एवढा मोठा अधिकारी असल्यावर विरोध करण्याचे काही कारणच नव्हते. त्याचं ट्रेनिंग संपल्यावर तो तिच्या घरी जाणार होता मागणी घालायला. तसं तृप्तीने घरी आधीच कल्पना देऊन ठेवलेली. आमचं ट्रेनिंग पुण्यातच होतं, त्यामुळे जास्त काही प्रॉब्लेम आलाच नाही. सहा महिन्याचं ट्रेनिंग पूर्ण झालं आणि मला इथे सांगलीला पोस्टिंग मिळाली. राजला अमरावतीला. त्याचं पण लग्न ठरलं आहे. दोन महिन्यांनी लग्न आहे त्याचं. तृप्ती तर हवेतच असते. म्हणते कशी, बघ मी परीक्षा पास झाली नाहीतरी अधिकारी झाले की नाही. बरोबर आहे तिचं. अधिकाऱ्याची बायको म्हणजे अधिकारी. जान्हवी सांगत होती आणि माधुरी भान हरपून तिच्याकडे बघत होती. विचार करत होती की किती सोसलं हिने, काय नशीब घेऊन आली होती बिचारी. पण स्वतःच्या बळावर आज एवढ्या चांगल्या पोस्टवर पोहोचली. किती अभिमान वाटतोय जान्हवीचा. पुन्हा त्या आठवणी नको वाटतात, जान्हवी म्हणाली. हो जान्हवी, फार सोसलंस ग तू. कुठून आणलीस ग एवढी हिंमत?
परिस्थितीने मिळाली. आयुष्यात काही पर्याय उरले नाही की हिंमत आपोआपच येते. खरंच ग्रेट आहेस यार तू, माधुरी म्हणाली. ग्रेट बीट काही नाही ग, अनोळखी वाटेवर चालत राहिले बस. मागून हाक मारणारं कुणी नव्हतं, त्यामुळे मागे वळूनच बघितले नाही. खाच खळगे पार करून आज इथपर्यंत पोहोचले. एवढं यश मिळवलं पण कौतुकाने पाठीवर हात फिरवणारं कुणीच नाही. ही सल कायम मनात असते. जान्हवी डोळ्यात पाणी आणत बोलली. असं काय म्हणतेस, मी आहे ना, कायम तुझ्यासोबत असेल. आणि यापुढे मला न सांगता असं कुठेही जाऊ नकोस, माधुरी तिला दम देत म्हणाली. हो ग, तू आलीस, खरंच खूप छान वाटतंय, जान्हवी म्हणाली. जान्हवी, एक विचारू? माधुरी म्हणाली. हो विचार ना, परमिशन काय घेतेस ग? जीजूबद्दल काय ठरवलंस? तुला आठवण नाही येत त्यांची? माधुरी म्हणाली. आठवण यायला विसरावं लागतं, ते सतत असतात माझ्या विचारात. मग पुढे काय? नाही, मला परत त्यात पडायचंच नाही. सवय होते माणसांची, मग सुटताना किती त्रास होतो. मी कशी राहिले मोहनशिवाय मलाच माहीत आहे. आणि माझ्या नशिबात फॅमिलीचं सुख नाहीच. जान्हवी निर्धाराने म्हणाली. पण भाऊजीचा विचार केलायस का तू? ते किती झुरतात तुझ्यासाठी. का? त्यांनी लग्न नाही केलं अजून? मला वाटलं होतं त्यांनी लग्न केलं असेल. बरीच वर्ष झाली ना मला त्यांच्या आयुष्यात जायला. जान्हवी म्हणाली. नाही, खूप प्रेम करतात तुझ्यावर. आणि तू जेवढा त्रास सोसलास तेवढा त्यांनी पण सोसलंय. किती वेड्यासारखं शोधलं त्यांनी तुला. हरवलेल्या माणसाला शोधणं किती मनस्ताप होतो माहीत आहे तुला? तुला माहीत नसेलच म्हणा. ते त्यांच्या आईशी पण बोलत नाही तू गेल्यापासून. माधुरी म्हणाली. माझं पण प्रेम आहेच त्यांच्यावर, पण भावनेच्या भरवात मी आता निर्णय नाही घेऊ शकत. घरातून काढलं त्यांनी मला. किती त्रास झाला मी शब्दात नाही व्यक्त करू शकत. कुठल्या मनस्थितीत मी घराबाहेर पडले मलाच माहीत आहे, जान्हवी म्हणाली. पण त्यात मोहन भाऊजीची काय चूक होती ग? तू एकदा त्यांना सांगितले असतेस तर त्यांनी मार्ग काढला असता ना त्यावर. त्यांची अवस्था नव्हती तेव्हा सांगण्यासारखी. मग वेळ का नाही दिलास त्यांना? दोन तीन महिने गेली असतीस आणि परत आली असतीस. कुठे जाणार होती मी दोन तीन महिन्यांनी? आणि माझी मनस्थिती काय होती ग? म्हणूनच सांगत नव्हते मी. कुणीच नाही समजून घेऊ शकत मला. जान्हवी आता जरा वैतागून म्हणाली. सॉरी जान्हवी, मला तसं नव्हतं म्हणायचं ग. पण भाऊजीवर या सर्वात खूप जास्त अन्याय झाला एवढंच. माधुरी तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली. हो ग, मला कळतंय. पण आता नको कुठल्या मोहात पडायला. आहे ते आयुष्य ठीक आहे. आता असंच जगायचं हाच विचार केलाय मी. जान्हवी म्हणाली. बघ, विचार करून निर्णय घे. आयुष्य असं एकट्याने काढणं फार कठीण आहे. माधुरी तिला समजावत म्हणाली. जास्त इमोशनल नको करूस आता. चल स्वयंपाकाची तयारी करू. विकास भाऊजीला बोलवायचं आहे ना जेवायला.
माधुरी आणि जान्हवी स्वयंपाकघरात गेल्या आणि स्वयंपाकाला लागल्या. मावशी तुम्ही आराम करा, आम्ही दोघी मिळून करतोय स्वयंपाक, जान्हवी मावशीला म्हणाली. भाज्या तरी चिरून देते ना मी. नको मावशी, करतोय आम्ही, तुम्ही जाऊन मस्तपैकी टी व्ही बघा. दोघी छान गप्पा मारत जेवण बनवत होत्या. माधुरी विकासला फोन करून जेवायला बोलवते. हसत खेळत सगळे मिळून जेवण करत होते. माधुरी आणि विकास घरी जायला निघाला. येत राहा दोघेजण, जान्हवी म्हणाली. हो, पण आधी तू यायचंच आता आमच्याकडे, माधुरी म्हणाली. निरोप देऊन दोघी पण घरी गेले. कसं वाटलं मैत्रिणीला भेटून? विकास विचारत होता. मस्तच वाटलं. किती त्रास सहन केला जान्हवीने. मोहन भाऊजीच्या आईचा एवढा राग आला ना मला. असं कसं वागू शकतात रे त्या? माणुसकी म्हणून तरी काही करायचं असतं ना, विचार करायचा असतो ना. कुठे जाईल, कशी राहील ती एकटी मुलगी? बरोबर केलं भाऊजींनी, बोलत नाहीत ते त्यांच्याशी. त्यांना पण त्यांची शिक्षा हवीच ना, माधुरी रागाने म्हणाली. बरं ते ठीक आहे, पण आता काय विचार आहे जान्हवीचा? मोहनकडे जाणार आहे की नाही, की दुसरं कुणी आवडायला लागलंय तिला? विकास मिश्किलपणे म्हणाला. ए, काहीही काय बोलतोयस रे? तिचं त्यांच्यावर अजून पण तेवढंच प्रेम आहे, पण ती नको म्हणते परत त्यांच्याकडे जायला. विश्वास उडाला रे तिचा आता नात्यांवरून. काय करणार, तिने सहन पण केलं ना तेवढं. मग आता? विकास म्हणाला. आता काय, बघू, ते दोघं भेटतील एकमेकांना तेव्हा ठरवू. आपण जबरदस्ती तिला असंच कर नाही म्हणू शकत. तिचं डिसिजन तिने घ्यायचं, आपण फक्त त्यांची भेट घडवून आणू शकतो, माधुरी म्हणाली. आता मोहनला काय सांगणार आहेस तू? जे आहे ते सांगणार. उद्या करेल फोन. आता उशीर झाला, झोपले असतील ते, माधुरी म्हणाली. इकडे जान्हवी बेडवर पडली, पण तिला काही झोप येत नव्हती. सगळ्या जुन्या आठवणी परत डोळ्यासमोर येत होत्या. पहाटे पहाटे कधीतरी तिचा डोळा लागला. सकाळी जरा उशिराच उठली ती. आवरून नेहमीप्रमाणे ऑफिसला निघून गेली. दुसऱ्या दिवशी मुंबईला जायचं होतं, म्हणून महत्त्वाची सर्व कामे तिला आजच आटपायची होती. ती आज कामात जास्तच बिझी झाली. माधुरीने सकाळी मोहनला फोन केला. त्याला जान्हवी भेटल्याचे सांगितले आणि आता मुंबईला जाणार आहे, शनिवारला परत येईल हेही सांगितले. मोहनला माधुरीची तिची भेट झाली म्हणून आनंद झाला. मीच तिला का नाही भेटू शकत आहे, एवढे वर्ष शोधलं तिला आणि आता भेटली तर तिच्याजवळसुद्धा जाऊ शकत नाही आहे. येईल की ते येईल का ती माझ्या आयुष्यात परत?
पण आता तिचं स्टेटस वेगळं आहे. तिला जर तिच्या लेवलचा कुणी भेटणार असेल तर मी पण तिला या नात्यातून मोकळं करणार आहे. तसंही तिने माझ्यामुळे खूप दुःख सहन केलं. आता मी तिला परत येण्यासाठी नाही म्हणू शकत. पण मला माझ्या काही प्रश्नांची उत्तरे हवी आहेत. त्यासाठी मात्र मी तिला एकदा भेटणार आहे. मोहन मनातल्या मनात विचार करत होता. जान्हवीचे बऱ्यापैकी काम आटपून झाले होते, पण घरी जायला जरा उशीरच झाला. घरी येऊन जेवण केले आणि बॅग भरायला घेतली. रात्रीचं जागरण आणि आज दिवसभर काम, त्यामुळे आज तिला खूप झोप येत होती. तिने कशीबशी बॅग भरली आणि लगेच झोपून गेली. एकदम सकाळीच तिला जाग आली. पण आज सकाळी उठल्यावर तिला खूप फ्रेश वाटत होतं. मनावरचं कसलं तरी ओझं फार कमी झाल्यासारखं वाटत होतं. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत आमच्या भा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.